मराठीमध्ये नाही का शुद्धलेखनाचे काही नियम आहे आणि ते नाही का आपण एकदम इझी पद्धतीने नाही का शिकणार आहोत आणि तुमच्या लक्षात पण राहील आणि तुमचा नाही का हक्काचा मार्क तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा, शुद्धलेखनाचे काही नियम आहे, आपण ते या ठिकाणी बघू. तर पहिला नियम बघा काय, तर मराठी शब्दातील नाही का पहिल्या अक्षराला, जे काही पहिला अक्षर असेल त्याला शक्यतो नाही का शक्यतो पहिली वेलांटी असते बघा, आणि त्यामध्ये काही अपवाद पण असेल ते पण आपण बघू. तर बघा असे कोणकोणते शब्द आहे, तर बघा शिफारस, त्याचबरोबर बघा या ठिकाणी पहिल्या अक्षराला कोणती वेलांटी आहे, तर पहिली वेलांटी आहे आपली या ठिकाणी बघा शिफारस, त्यानंतर हिरवा, तसंच किरण, नियम, तसंच निळा, जीवलग, दिनकर. बघा हे शब्द जे दिसत आहे याला कोणती वेलांटी दिसते तुम्हाला, तर या ठिकाणी पहिली वेलांटी. तसंच विनायक हे शब्द जे आहे तर पहिली वेलांटी असणारे जे काही शब्द आहे ते तुमच्या या ठिकाणी शुद्ध शब्द असणार आहे. तसंच यामध्ये अपवाद आहे बघा, तर आता दीपक हा शब्द आहे, तर दीपक या शब्दाला पहिली वेलांटी नाही, आता दुसरी वेलांटी, तर का बर, तर हा शब्द नाही का दीपक कोणता आहे, तत्सम शब्द आहे, तत्सम तत्सम शब्द आहे म्हणून. तर तत्सम म्हणजे काय, तर जे शब्द नाही का संस्कृत भाषेतून आलेले असतात त्यांना काय म्हणतात, तर तत्सम शब्द. म्हणून ह्या शब्दाला नाही का पहिली वेलांटी नाही वापरतात, दुसरी वेलांटी या ठिकाणी आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं खालीलपैकी नाही का शुद्ध शब्द ओळखा, आणि तुम्हाला दीपकला पहिली वेलांटी असेल, दुसरी वेलांटी असेल, बरोबर आहे का नाही, किंवा आणखी दुसरं काहीतरी याच्यामध्ये करेक्शन असेल, तर मग तुम्हाला नाही का पहिली वेलांटी न लिहिता दुसरी वेलांटी त्याला असणार आहे आणि तो तुमचा शुद्ध शब्द असणार आहे. तर हा अपवाद आहे या ठिकाणी. तसंच बघा आता पुढचं काय, तर एकाक्षरी शब्दाला नेहमी नाही का दुसरी वेलांटी असते. जर मराठीमध्ये आपण नाही का बघतो बघा, ती मी तू हा, सॉरी ती मी तू, किंवा आता समजा ती ही जी पी मी, जे काही एकाक्षरी शब्द आहे तर यांना नाही का नेहमी कोणती वेलांटी असते, तर दुसरी वेलांटी या ठिकाणी असते. जर समजा तुम्ही जर असा लिहिला ती, तर हा तुमचा नाही का शुद्ध शब्द असणार आहे का, तर नाही, हे नाही का चुकीचा शब्द असणार आहे. किंवा मी जर असा लिहिला तर हा पण तुमचा चुकीचा असेल. तर योग्य शब्द किंवा शुद्ध शब्द नाही का तुमचे या ठिकाणी असे असणार आहे, म्हणजेच दुसरी वेलांटी त्या ठिकाणी त्याला तुम्हाला द्यावे लागेल किंवा असेल. ठीक आहे. तर बघा आता पुढचा नियम काय, तर मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराची वेलांटी दीर्घ किंवा दुसरी असते. दीर्घ म्हणजे काय, तर दुसरी, बरोबर आहे, <clears throat> म्हणून या ठिकाणी लिहिलं दीर्घ किंवा दुसरी असते. तर बघा आता दिवाळी म्हणजे जर तुम्हाला दिवाळी हा शब्द जर असा लिहिला तर दिवाळी, तर हा तुमचा नाही का चुकीचा असेल या ठिकाणी. म्हणून नाही का नियम काय सांगतो की मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराची वेलांटी ही नेहमी नाही का कशी असते, तर ही दीर्घ असते. तर बघा दिवाळी, त्याचबरोबर तिसरी, त्याचबरोबर आरती, बघा दुसरी वेलांटी, तसंच गती, तसंच बघा चिमणी, एवढी, त्याचबरोबर राणी, परी, हे जे काही शब्द आहे यांच्या बघा शेवटच्या अक्षराची वेलांटी कशी आहे तर दीर्घ आहे, म्हणजे दुसरी वेलांटी. त्यासाठी अपवाद पण आहे बघा काही. तर बघा अपवाद शब्द कोणता आहे तर तथापि, याची नाही का पहिली वेलांटी या ठिकाणी. तर का बर, कारण की तो नाही का तत्सम शब्द आहे, म्हणजेच तो संस्कृत मधून नाही का आपल्या भाषेत आलेला आहे. तर बघा जे काही वेगवेगळ्या भाषेतून आपल्या भाषेमध्ये जे शब्द आलेले आहेत ते पण आपण नाही का बघणार आहोत. त्याच्यावरती पण स्पेशल नाही का ट्रिकचा व्हिडिओ आपण नाही का टाकू. म्हणजे वेगवेगळे शब्द आहे बघा, पोर्तुगीज असेल, गुजराती असेल, तमिळ असेल, तेलुगू असेल, आणखी बरेच शब्द आहे, देशी असेल, हे शब्द नाही का आपल्या भाषेमध्ये आलेले आहे, पण आपल्याला माहित नसतं की हे कोणत्या भाषेतून आहे. तर आपण काय म्हणतो की हा बाबा हे कोणते शब्द आहे तर मराठी शब्द आहे, है की नाही. पण तसं नाही आहे, दुसऱ्या भाषेतून ते आपल्या भाषेत आले, म्हणजे मराठी भाषेत आले. तर बघा आता <clears throat> ते आपण नाही का पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता सध्या जे काही नाही का शुद्ध शब्द आहे आणि त्याचे जे काही नियम आहे या ठिकाणी आपण बघत आहोत. बघा मित्रांनो, चौथा नियम काय सांगतोय, मराठी शब्दातील नाही का शेवटचे अक्षर जर असेल आणि ते नाही का अकारांत असल्यास त्याच्या नाही का उपांत्य, आता उपांत्य म्हणलं कसं थोडी गडबड होती ना, मग बघा त्याच्यासाठी काय तर अगोदरच्या, बघा पहिल्यापासून वाचतो, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असल्यास त्याच्या नाही का त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यावी. तर अकारांत म्हणजे काय, तर बघा अ ने शेवट होतो. तर बघा जो काही नाही का आता हा बघा कठीण शब्द आहे, कोणता शब्द आहे कठीण. तर बघा जो हा न आहे त्याच्यामधला कठीण मधला कठीण न, तर बघा एखादा शब्द ज्या वेळेस बनतो ना तर नाही का त्यामध्ये स्वर प्लस व्यंजन असतं बघा, तेव्हा नाही का एक शब्द बनतो या ठिकाणी. तर बघा न, तर हा न नाही का तर हे व्यंजन प्लस त्यामध्ये नाही का अ हा स्वर आहे बघा, तेव्हा शिक नाही का हे न अक्षर तयार होतं या ठिकाणी. तर मग जे हे न आहे ना तर हे अकारांत म्हणजे बघा त्याच्यामध्ये कोणता स्वर आहे तर अ आहे बघा, अकारांत म्हणजे अ ने शेवट होतोय. तर असे जे काही शब्द असेल तर त्याच्या अगोदरचं जे अक्षर आहे त्याला नाही का कोणती वेलांटी द्यावी तर दुसरी वेलांटी द्यावी. तर जे काही नाही का असे अकारांताने शेवट होणारे जे शब्द आहे तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला कोणती वेलांटी असते नेहमी, तर ती असते दुसरी वेलांटी. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर बघा मग असे शब्द कोणकोणते, तर असे शब्द तुम्हाला नाही का बरेच बघायला भेटतील, बरोबर आहे का नाही. पुस्तकाचं निरीक्षण करायचं नीट, म्हणजे नाही का तुम्हाला जर एक्झाम मध्ये असे प्रश्न जर विचारले किंवा असे शब्द जर आले तर तुम्हाला शुद्ध शब्द ओळखायला एकदम सोपं जाईल. तर काय, तर मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असल्यास त्याच्या अगोदरच्या अक्षराला कोणती वेलांटी असते किंवा कोणती वेलांटी द्यायची, तर ती असते दुसरी वेलांटी. तर बघा शब्द आपण उदाहरणार्थ बघू मग. बघा कठीण आहे का दुसरी वेलांटी, बघा अकारांत याचा पण झाला विहीर या शब्दाचा, विहीर बघा र आणि अ बरोबर आहे का नाही, शेवट अ आहे म्हणून विहीर याला बघा दुसरी वेलांटी हिला. त्याचबरोबर बघा नीट, नीटला पण नाही का नीट बघा नीट शब्द, तर ह्या नीट शब्दाला पण बघा दुसरी वेलांटी. तसं बघा जीव, तर बघा जीव, त्या जीवला पण काय तर दुसरी वेलांटी. बघा <clears throat> तुम्हाला कोणीतरी म्हणलं असेल असं की तू माझा जीव आहे, तुझ्याशिवाय राहू शकत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी नाही का भाऊ खोट्या आहे. त्यामुळे अशा भानगडीत पडायचं नाही. आपलं जे टार्गेट आहे त्याच्यावरती लक्ष द्यायचं, त्याच्यावरती फोकस करायचं. मित्रा एखादी गोष्ट नाही का किंवा एखाद्या गोष्टीचं स्वप्न बघणं नाही का खूप खूप नाही का सोपं असतं. जसं की नाही का आपण बघितलं असं आता वर्दीचं स्वप्न, तर हे स्वप्न बघणं नाही का खूप सोपं आहे, पण त्यासाठी नाही का खूप मेहनत घ्यावं लागते, खूप गोष्टीचा नाही का त्याग करावा लागतं, सोडावं लागतं. जसं की नाही का तुमचा एखादा जवळचा व्यक्ती असेल, त्याचबरोबर <clears throat> व्यक्ती आता त्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे व्यक्ती असू शकतात, तर ते मी सांगणार नाही या ठिकाणी. तर त्याचबरोबर नाही का तुमचा दररोजचा जो काही टाइमपास असेल तो तुम्हाला सोडावा लागणार आहे. त्याचबरोबर नाही का <clears throat> तुम्हाला इतर गोष्टी म्हणजे कोणाचं लग्न, कोणाचा बर्थडे, त्याचबरोबर <clears throat> तुमच्यामध्ये असणारा आळस, आणखी बऱ्याच गोष्टी ते तुम्हाला नाही का सोडावं लागणार आहे. सोशल मीडिया ते का आपण स्क्रोल करत बसतो, टाइम वाया घालवतो. म्हणून मी म्हणतो नाही का स्वप्न बघणं हे खूप सोपं आहे, पण त्यासाठी नाही का तुम्हाला करावं लागतो एका विशिष्ट गोष्टीचा त्याग. जोपर्यंत तुम्ही त्याग करत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला भेटणार नाही. जर तुम्ही म्हणले मी मजा पण मारेल आणि मला नाही का सक्सेस पण पाहिजे, तर भेटणार नाही भाऊ. कारण निसर्गाचा नियम आहे, जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट सोडत नाही तोपर्यंत नाही का तुम्हाला म्हणजे कुछ पाने के लिए कुछ होना पडता है जे म्हणलेलं आहे ती गोष्ट या ठिकाणी परफेक्ट लागू होते. तर बघा या ठिकाणी कुठपर्यंत आलो होतो आपण, तर जीवपर्यंत. तसंच बघा आता गरीब, तर बघा या ठिकाणी नाही का <clears throat> रिला दुसरी वेलांटी आहे. तसंच बघा जमीन, तसंच बघा सजीव. तर जे काय नाही का आकारांताने शेवट होतो असे जे अक्षर असतील किंवा असे जे शब्द असतील त्याला नाही का दुसरी वेलांटी या ठिकाणी द्यायची आहे त्याच्या अगोदरच्या शब्दाला. पुढचा नियम बघा, मराठी शब्दातील एखादे अक्षर जर दीर्घ असेल, दीर्घ म्हणजे कसं आ, औ, ई, ए हे जे आहे, हे जे स्वर आहे, तर बघा त्याच्या संदर्भात बोललोय. मराठी शब्दातील एखादे अक्षर जर दीर्घ असेल तर त्या अक्षराच्या अलीकडील अक्षराला नाही का पहिली वेलांटी द्यावी, बरोबर. अलीकडील किंवा अगोदरील अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. तर बघा आता दिवा, बरोबर, तर व, तर वा कसा तयार झालाय बघा, व अधिक हा स्वर, व्यंजन अधिक स्वर, बरोबर, हा शब्द तयार झालाय वा. ठीक आहे. तर बघा हा दीर्घांत या ठिकाणी दिवा, बरोबर. तर याला नाही का याच्या अगोदरच्या शब्दाला कोणती वेलांटी द्यायची सांगितली, तर पहिली वेलांटी. हा या ठिकाणी शुद्ध शब्दाचा नियम आहे. त्याचबरोबर बघा विळी, <coughs> बरोबर, तर हे बघा दीर्घ शब्द आहे ई या ठिकाणी, इने शेवट झालेला आहे. तसंच बघा मिनू, बरोबर, हा उ आहे, तर याच्या अगोदरच्या शब्दाला पहिली वेलांटी. तसंच बघा पिसे, तर बघा ए, ठीक आहे ना. त्याच बघा निवाडा, बघा या ठिकाणी आ, तर याला नाही का पहिली वेलांटी किंवा याच्या अगोदरच्या शब्दाला पहिली वेलांटी आहे या ठिकाणी. तसंच बघा किशोर, <coughs> ह्या इथं आहे बरं का निवाडा, त्याच्या अगोदरच्या शब्दाला पहिली वेलांटी. तसं बघा किशोर, तर बघा ह्या ओच्या अगोदर नाही का पहिली वेलांटी आहे. तर या ठिकाणी नाही का तुम्हाला बघायला भेटलं की मराठी शब्दातील एखादं अक्षर असेल तर त्याचा जर अंत दीर्घाने होत असेल तर त्या अक्षराच्या अलीकडील अक्षराला कोणती वेलांटी द्यायची आहे, तर तुम्हाला पहिली वेलांटी या ठिकाणी द्यायची आहे. पण यासाठी पण काहीतरी काही अपवाद शब्द आहे, तर तो अपवाद शब्द बघा कोणता आहे, तर गीता. तर गीताला नाही का आता याचा बघा शेवट कशाने झालाय, आने झालाय म्हणजे दीर्घाने झालाय, पण त्याला वेलांटी कशी आहे, तर दुसरी वेलांटी. आणि नियम काय सांगतो, तर त्याच्या अगोदरच्या शब्दाला तुम्हाला काय द्यायचं आहे, तर पहिली वेलांटी द्यायची. पण हा शब्द जो आहे गीता जे आहे, तर गीता म्हणजे गीता जो शब्द आहे तर हा आलेला आहे कोणत्या भाषेतून, तर संस्कृत मधून. तर संस्कृतला आपण काय म्हणतो, तत्सम शब्द. तर हा तत्सम शब्द असल्यामुळे संस्कृतला नाही का कुठल्याही प्रकारचे कोणतेही नियम लागू या ठिकाणी मराठी भाषेचे होत नाही, म्हणून ते शब्द जसेच्या तसे नाही का या ठिकाणी आपण घेतलेले आहे. म्हणून हा शब्द गीता हा शब्द या ठिकाणी अपवाद आहे. जर हा आला तर तुम्हाला शुद्ध शब्द असा लिहायचा नाही गीता, तर गीता लिहायचा आहे कसा, असा दुसरी वेलांटी तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. समजलं का? चला आणखी काही नियम आहे ते आपण या ठिकाणी बघू. तर बघा मित्रांनो, सहावा नियम या ठिकाणी मराठी शब्दातील नाही का विसर्ग आणि जोडाक्षरापूर्वी येणारी वेलांटी पहिली असते. तर बघा जे नाही का विसर्ग म्हणजे नाही का अम आहा, तर बघा जे काही विसर्ग <clears throat> असतं ना बघा असे दोन टिंब असतात बघा, त्याला विसर्ग म्हणतात. आणि जोडाक्षर म्हणजे नाही का जोडून आलेले शब्द जे आहे त्यांच्या त्यांच्या नाही का त्यांच्या पूर्वी येणारे नाही का वेलांटी. <clears throat> तर बघा मराठीमध्ये नाही का मराठी शब्दातील विसर्ग आणि जोडाक्षरापूर्वी येणारी वेलांटी नाही का पहिली असते. तर बघा जे काही विसर्ग तर असे जे काही दोन डॉट असतात ते असतं विसर्ग, आणि जोडाक्षर म्हणजे जोडून आलेले शब्द, बरोबर आहे का नाही? तर बघा आपण उदाहरण बघू म्हणजे तुम्हाला लगेच कळून येईल. तर बघा निशुल्क, तर बघा या ठिकाणी विसर्ग दिलाय, बरोबर आहे का नाही? तर काय म्हटलंय, तर विसर्गापूर्वी नाही का येणारे जे काही हे असेल शब्द असेल त्याला कोणती वेलांटी असते, तर पहिली वेलांटी असते बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी निशुल्कला पहिली वेलांटी, तुम्ही असं लिहिणार का निशुल्क, तर निशुल्क असं जर लिहिलं तर हा तुमचा चुकीचा आहे. तर तुम्हाला कसं लिहावं लागणार, निशुल्क, तर असा तो शुद्ध शब्द असणार आहे. तर बघा हा निशुल्क, त्याचबरोबर बघा निस्वार्थ, तर बघा हा विसर्ग आलाय आणि ह्या विसर्गापूर्वी काय, तर पहिली वेलांटी तुम्हाला या ठिकाणी द्यायची. त्याचबरोबर बघा किल्ला, तर एखादा जोड शब्द जर असेल तर त्याच्या नाही का अगोदरचा जो शब्द असेल ना तर त्याला कोणती वेलांटी आहे, तर पहिली वेलांटी तुम्हाला या ठिकाणी द्यायची. तसंच बघा आणखी शब्द शिस्त, तसंच दारिद्र्य, त्याचबरोबर बघा साहित्य, साहित्य शब्दाला पण पहिली वेलांटी, कारण त्याच्या अगोदरच म्हणजे जोडाक्षराच्या अगोदरच्या शब्दाला पहिली वेलांटी आपल्याला द्यायची. हा मराठीतला नियम सांगतो शुद्ध लेखनाचा.
तर अशा पद्धतीचे हे शब्द आहेत. त्याचबरोबर बघा आणखी एक शब्द निमित्त. तर बघा ह्या जोडाक्षराच्या अगोदरच्या शब्दाला कोणती वेलांटी आहे? तर पहिली वेलांटी या ठिकाणी आहे. पुढे बघा आणखी काय, मराठीतील नाही का अनुस्वारयुक्त अक्षरांना पहिली वेलांटी असते. तर बघा जे पण नाही का शब्द असतील अनुस्वारयुक्त म्हणजे ज्यांच्यावरती नाही का असा टिंब दिलेला आहे बघा, हे नाही का आपलं अम, तर हा आहे अनुस्वार. तर याच्यावरती नाही का जे काही अनुस्वारयुक्त शब्द असतील तर त्याला कोणती वेलांटी असते? तर नेहमी नाही का पहिली वेलांटी असते. तर बघा शब्द बघा या ठिकाणी चिंच. बघा चिंच म्हणल्यावर कसं तोंडाला पाणी येत आहे का नाही. ते दिवस किती भारी होते यार, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये असायचो आणि जिल्हा परिषदच्या, विशेष म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पहिली दुसरी चौथी पाचवी दहावी पर्यंतचे दिवस खूप मस्तपैकी असे दुपारच्या सुट्ट्यामध्ये सुट्टी झाली की मस्तपैकी एखाद्या मित्राच्या मळ्यात जायचं, चिंचा तोडायच्या, बोरं खायचे, हरभरा खायचा, नदीला पोहायचं, मस्त उन्हाळक्या करायचं. खूप मस्त दिवस होते हे का नाही ते. तर आता तर आताच्या मुलांना तर ते माहित पण नसतं आणि विशेष म्हणजे शहरातल्या लोकांना तर बिलकुल ह्या गोष्टी काय असतात म्हणजे माहीतच नाही. तर किती भारी यार ते दिवसच खूप भारी होते. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी असं म्हणायला काही अडचण नाही. तर बघा अनुस्वारयुक्त शब्दाच्या अगोदरच्या याला कोणती वेलांटी असते? तर पहिली वेलांटी असते, बरोबर. त्याचबरोबर बघा आता मग पुढचा शब्द डाळिंब, भिंग, जलसिंचन. बघा हा अनुस्वार आहे या ठिकाणी आणि ह्या शब्दाला कोणती वेलांटी आहे? तर पहिली वेलांटी आहे. तसंच रिंगण. तर अशा पद्धतीने नाही का हे मराठी शुद्ध लेखनाचे या ठिकाणी नियम आहेत की जे की नाही का वाटतं एकदम इझी, पण नाही का ज्यावेळेस परीक्षेमध्ये नाही का आपल्याला उदाहरण विचारलं जातं किंवा एक्झाम्पल येतं की खालील दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा, त्यावेळेस नाही का एकदम गडबड होऊन जाते आणि आपल्याला कळत नाही नेमकं, कारण चारही पर्याय नाही का आपल्याला एकदम सारखे दिसतात आणि आपण कोणता बरोबर असेल <clears throat> आणि कोणता नाही हे करायला जातो आणि त्या ठिकाणी वेगळीच टिक करून येतो आणि क्वेश्चन आपला त्या ठिकाणी चुकलेला असतो. म्हणून नाही का भाऊ आपण हे शुद्ध लेखनाचे जे काही नियम या ठिकाणी मी सांगितले ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि आपल्या हक्काचा मार्क या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचबरोबर अजून काही नाही का शुद्ध लेखनाचे नियम असेल, आता हे वेलांटी वगैरे याचे नियम होते, त्याचबरोबर नाही का उकाराचे पण नियम असतात, तर ते आपण नाही का नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया अशाच चांगल्या आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.